शिवसेनेचे नेते सागर पाटील यांच्या गाडीवर हल्ला, शेकाप नेते डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्याकडून निषेध. शिवसेनेचे नेते सागर पाटील यांच्या गाडीवर हल्ला झालेली घटना निषेधार्ह असून घटनेची सखोल चौकशी करावी अशी मागणी सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्याकडे शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी केली. शिवसेनेचे नेते सागर पाटील यांच्या गाडीवर हल्ला झाला असल्याची माहिती सोशल मीडियाद्वारे समजल्यानंतर डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्याशी संपर्क साधला. यावेळी याबाबत माहिती घेतली असता पोलीस स्टेशनला याबाबत कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही असे सांगण्यात आले असून घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी शेकापचे नेते डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी केली आहे. सांगोला तालुक्यामध्ये स्वर्गीय आबासाहेबांनी ज्या पद्धतीने सुसंस्कृत राजकारण व समाजकारण केले होते त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात सुद्धा त्याच पद्धतीचे कामकाज करण्यात येणार असून गुन्हेगारी प्रवृत्तीला थारा देण्यात येणार नाही. त्यामुळे अशा हल्ल्यांना शेतकरी कामगार पक्ष कदापिही पाठीशी घालणार नसून या घटनेचा आम्ही व्यक्तिशः निषेध करत असून घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्याकडे केली आहे.